पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
एखाद्या कुंभाराप्रमाणे बालवयातच आपल्या पाल्याला संस्कार करा. प्रसिद्ध व्याख्याते अभय भंडारी यांचे गुरुकुल शिक्षण संस्थेच्या पालक मेळाव्यात मोलाचे मार्गदर्शन. शिक्षण क्षेत्रात भविष्यात होणारे बदल, संस्कार, संस्कृती यावर सोनेरी व्याख्यान. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की गुरुकुल शिक्षण संस्थेचा पालक मेळावा बालगंधर्व नाट्य मंदिर येथे पार पडला. यावेळी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे यांनी प्रसिद्ध व्याख्यानकार अभय भंडारी सर, पुणे यांना आमंत्रित केले होते. अभय भंडारी यांनी आपल्या व्याख्यानातून उपस्थित पालकांची मने जिंकली. यावेळी त्यांनी अनेक उदाहरणे देत कुंभार ज्याप्रमाणे मातीला आकार देतो त्याप्रमाणे आपण आपल्या पाल्याला बालवयातच आकार, संस्कार द्या, म्हणजे जीवनाचे स्वरूप पक्के होईल, यावर मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिकारी भगतसिंह, राजगुरू सुखदेव अशा अनेक महापुरुषांचे विचार मांडले. त्याचबरोबर आपण आपल्या पाल्यासमोर आपल्या वागण्यातून कसे समोर जाऊ, तसेच संस्कार आपल्या पाल्यावरती होतील, आपण त्यांच्यासमोर एखादे खोटे बोलू तर आपले पाल्यही त्याचप्रमाणे अनुकरण करेल, याचे उत्तम उदाहरणही दिले. बालवयातच आपल्या पाल्याचं, मुलाचं भविष्य कसं घडवावं यावर मार्गदर्शन करत अनेक शास्त्रज्ञ, क्रांतिकारी, महापुरुष यांची उदाहरणे देत शैक्षणिक विकास, संस्कार आणि संस्कृती या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. चांगला शिक्षक मिळणे म्हणजे भाग्यच असे प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांनी आपण कसे घडलो यावर आपले विचार मांडले. आतापर्यंत त्यांनी 2000 व्याख्याने दिलेली आहेत.
पहिला आलेला आहे.
एक इंजिनियर ते समाज प्रबोधन असा त्यांचा प्रवास आहे. गुरुकुल शिक्षण संस्था, ज्ञानप्रबोधिनी विद्यालय व प्रज्ञाप्रबोधिनी विद्यालय यांनी भावी पिढीवर केलेले संस्कार व विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन केलेले कार्य याचे कौतुक केले.
माननीय अभय भंडारी सर तसेच गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय वनखंडे सर, संस्थेच्या सचिव.
याप्रसंगी गुरुकुल शिक्षण संस्थेचे प्राथमिक व माध्यमिक मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी तसेच पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
शिक्षण काही गोष्टी सांगितल्या तर गुरुकुलचं या उद्देशाने चालू आहे. 30 वर्ष नोकरी केल्यानंतर सर लक्षात आलं की आज नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी येते, नवीन अभ्यासक्रम आला आहे, CBSE pattern येतोय. आधुनिक शिक्षण तर गरजेचं आहे, पण प्राचीन संस्कृतीचं ज्ञान सुद्धा या मुलांना देणं अपेक्षित आहे. आणि त्यासाठी माझ्या गुरुकुलचं ध्येय किंवा गुरुकुलची व्याख्याच कशी केली आहे की प्राचीन भारतीय संस्कृती आणि आधुनिक शिक्षण पद्धती यांचा एकत्रित मेळ घालून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करणारी संस्था म्हणजे गुरुकुल शिक्षण संस्था. आधुनिकही मिळालं पाहिजे आणि पारंपरिक ज्ञानही मिळालं पाहिजे. मग ते आईवडिलांचं पाद्यपूजन असेल, माझ्याकडे चांगला ख्रिसमस पण होतो, माझ्याकडे चांगल्या पद्धतीनं गुढीपाडवा पण होतो, गुरुपौर्णिमा पण होते. म्हणजे सर्व सण हे माझ्याकडे संस्कृती होऊन आलेले. त्या का त्याचा उद्देश आहे हे सांगण्याचं काम आम्ही करतोय.
खरं तर नवीन ह्या शैक्षणिक धोरणामध्ये पाटील मॅडमनी सांगितलं, खरंच CBSE pattern येतोय आणि परवाच अधिवेशनामध्ये 3 दिवसापूर्वी शालेय शिक्षण मंत्र्यांनी सांगितलं की या वर्षापासून CBSE pattern लागू होतोय. CBSE म्हणजे पहिला आपल्याला वाटायचं की फक्त इंग्रजी माध्यमाने आहे. पहिलं स्टेट बोर्ड असायचं, इंग्रजी माध्यमातून आपण शिकत असताना इंग्रजी माध्यम होतं, पण ते CBSE पॅटर्नमध्ये आपण खरंच काळजी करायची गरज नाही. ते मी यावर्षी पहिलीला चालू करताय, मी खरं तर यावर्षी नर्सरीला चालू करतोय. नर्सरीतला मुलगा जेव्हा पहिलीला जाईल तो CBSE pattern हाताळताना सहजच गुरुकुलचा मुलगा त्या CBSE मध्ये मागं पडणार नाही, याची व्यवस्था 3 वर्ष आपण अगोदर करतोय. यावर्षी CBSEचा पॅटर्न आपण नर्सरी, ज्युनियर, सिनियर अशा पद्धतीची पुस्तकं, त्याचा अभ्यासक्रम, त्याच्यासाठी लागणारं ट्रेनिंग देणारे शिक्षक बाहेरचे, या सर्वांची व्यवस्था केली. यासाठी जे प्री प्रायमरीचे पालक आहेत त्यांच्यासाठी आपण एकदा वेगळी मीटिंग घेऊया.
जमीन नांगरट करून ठेवलेली जी ऊन लागावं म्हणून ती जमीन पहा आणि एक उन्हाळी पाऊस झाल्यानंतर ती मातीची ढेकळं कशी क्षणात शोषून घेतात ते पाणी ते पहा. एका क्षणात पाण्याचा पडलेला प्रत्येक थेंब शोषून घेते ती माती. आपलं अपत्य जे आहे ना ते तुमच्या वागण्यातली बोलण्यातली प्रत्येक गोष्ट तशी शोषून घेते एका क्षणात. तुम्ही कसे बोलता, कसे वागता, आई वडिलांशी कसे वागता, तुमच्या मुलांशी कसे वागता, पाहुणे घरी आल्यानंतर तुमच्या वागण्यामध्ये तुमच्या पत्नीच्या, तुमच्या मुलांच्या एकदम अचानक काय परिवर्तन घडतं की तुम्ही अत्यंत सुसंस्कृतपणाने वागता आणि एरवी तुमचं वर्तन वेगळंच असतं. हा प्रत्येक बदल तुमचं मूल पाहत असतं लहानपणापासून. एक मनुष्य म्हणून आपल्या ज्या मर्यादा आहेत त्या आहेतच, पण तरी सुद्धा याचं भान क्षणाक्षणाला ठेवायला हवं की आपलं मूल आपण जे सांगतं तसं होत नाही. तुम्ही जसं सांगता ना मुलांना की असं हो तसं हो, तुम्ही सांगता तशी मुलं घडत नाहीत, तुम्ही जसे आहात तशी मुलं घडतात. कृषी संस्कृती आहे ना आपली, आणि हजारो वर्षांपासून आहे. जगातल्या कुठल्याही तंत्रज्ञानाने ज्वारी पेरून बाजरी नाही उगवत. तुम्हाला जे पीक घ्यायचं आहे तेच पेरावं लागतं आणि ते बीज पेरण्याच्या अगोदर मगाशी सरांनी सांगितलं तसं खूप मेहनत करावी लागते. अगोदर तण काढून टाकावं लागतं, कण कण मातीचा असा भुसभुशीत आणि मोकळा करून घ्यावा लागतो, नांगरट करून. ही पूर्वतयारी करावी लागते, मशागत करावी लागते. तशी तुमच्या अपत्यांच्या मनाची मशागत करण्याकरता 24 तास तुम्ही त्यांच्याशी मनाने जोडलेलं असणं अत्यावश्यक आहे. शारीरिकदृष्ट्या तुम्ही उपस्थित नसाल त्यांच्या सहवासामध्ये, 24 तास नाही शक्य. तुमचा उद्योग आहे, व्यवसाय आहे, मुलं शाळेत जातील, 5-6 तास तुमच्यापासनं दूर असतील, पण मनाने तुम्ही 24 तास तुमच्या अपत्यांशी जोडलेले आहात का? आपल्या अपत्यांशी जोडलेले कसे असू शकतात मोठे लोक, याची अनेक उदाहरणं भारतीय परंपरेमध्ये आहेत. लोकमान्य टिळक ज्या वेळेला मंडालेच्या तुरुंगामध्ये होते, 6 वर्ष तुरुंगात होते लोकमान्य टिळक. त्यांना मधुमेह होता, डायबिटीस होता. आणि मंडालेच्या तुरुंगामध्ये 6 वर्ष ज्या वेळेला ब्रिटिश पाठवतात त्यावेळेला गेलेला माणूस स्वतःच्या पायाने चालत परत जिवंत येणार नाही अशी स्थिती मंडालेच्या तुरुंगाची होती. त्याची वर्णनं आली आहेत, सुभाषबाबूंनी केली आहे, टिळकांनी नाही केलेली त्याची वर्णनं, कारण ते गीतारहस्य लिहित होते तिथे. तर ते मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांचा रघुनाथ नावाचा मुलगा, त्यावेळेची व्हर्नाक्युलर फायनल असते 7वी, त्यावेळेला व्हर्नाक्युलर फायनल म्हणायचंय. मग त्या व्हर्नाक्युलर फायनलला 7वीत असलेला त्यांचा मुलगा रघुनाथ असं लिहितो त्यांना पत्रामध्ये, म्हणतो, दादा मी आता 7वी पास झाल्यानंतर काय करू, करिअर कुठला ऑप्शन निवडू? आता म्हणतात ना medical, engineering, IT, software, automobile, आणखीन कुठले कुठले मॅनेजमेंट. तर टिळकांनी आपल्या मुलाला केलेलं मार्गदर्शन लक्षात ठेवावं असं आहे. टिळकांनी त्यांच्या त्या लाडक्या मुलाला असं म्हटलंय की रघुनाथ, तुला ज्यात उत्तम गती आहे असं वाटतं त्यात तू मूलभूत काम कर. पालक विद्यार्थ्यांसाठी पुरेसा वेळ देत नाही. 10वी विद्यार्थी गेल्यानंतर.